कृपा हे टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण शंभर टक्के आयुर्वेदिक विमानतळाच्या प्रश्नी ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी काही दिवसांपूर्वीच प्रशासनाला इशारा देताना चिपी विमानतळ सुरळीत सुरू न झाल्यास विमानतळाला कुलूप लावू या वक्तव्याचा खासदार नारायण राणे यांनी खरपूस समाचार घेतलाय आणि वैभव नाईक यांना इशारा देखील दिलाय चिपी विमानतळाला टाळे लावूनच दाखवा तुमच्या घराला टाळे मारतो नाहीतर राणे नाव सांगणार नाही असं वक्तव्य देखील केलंय पाच मिनिट शुद्ध महाराजांच्या सभागृहात बोलले कामदार म्हणे मी टाळे मार का कधी जातो सांग रे मला टाळे मारूनच जातो मी आज सांगायला आलोय ते मारूनच जातो नाही तुझ्या घराला जाऊन टाळे मारला ना तर नारायण राणे नाव सांगणार नाव कोणाला ना, ना ना धमका येत लोकांना मला त्रास द्यायचा नाही दिल्या मी कधी प्रयत्न केला नाही लोक सुख असनंद आणि जगावेजे का त्यांना कळावं आनंद म्हणजे काय तो त्याला आनंद नुकत्या यावा असे प्रयत्न करतो सगळ्या प्रकारचं शिक्षण आज सांगा आपल्या दहावी बारावीचा रिझल्ट बघा कोणामुळे गुणवत्ते यादी बारा बारा विद्यार्थी येतात प्लेट मध्ये येतात कशामुळे जिल्ह्यातून जाताना लोक विचारतात हे कोणाचा जिल्हा शिवड मी आणत होतो मालवणला शंभर कोटी जमा केले महाराष्ट्र शासकांच्या रॅक्केमध्ये जमीन ऍक्सिशन करायला कोणी विरोध केला कोणी विरोध केला कुठली गोष्ट त्या रत्तागिरी मध्ये वीज प्रकल्प सव्वा लाख कोटी खर्च होऊन तो पेट्रोलियम प्रकल्प येणार आहे सव्वा लाख कोटी विरोध अडीच वर्ष सत्ता यांची होती एक तरी उपक्रम एक तरी कामगार कामाला लागेल असा उपक्रम मोठे मोठे प्रकल्पाला विरोध तोंडपाणी का तोंडपाणी काय अमदाराने इथे रस्ते निकुष्ट करण्याचे कॉन्ट्रॅक्ट हा घेत होता कोल्हापूरचा पार्टनर आता सत्ता आमची आहे सगळ्या केसेस काढल्या ना पळता होईल थोडक येईल तुला आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर युट्यूब चॅनल